मंडळी नमस्कार, विषय खोल विथ विशालमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज देखील मी एका वेगळ्या विषयाला घेऊन त्याच्या खोलात शिरण्याचा प्रयत्न करणार आहे. मनुष्य स्वभाव असतो आणि अर्थात मनुष्य स्वभाव म्हटल्यानंतर आपल्याला छंद असतात, काही आवडीनिवडी आपल्या स्वतःच्या असतात, पण त्या चांगल्या असाव्यात असं काय म्हणलं जातं. पण यामध्ये काही असे नाद आहेत ज्याच्या आसपास देखील आपण फिरकू नये. तर पहिला जुगार, दुसरा दारू आणि तिसरा अर्थातच माडीवरचा नाद, जो अत्यंत भयानक आहे. याच माडीवरती छमछम येणारा आवाज, ढोलकीचा ताल, वेगवेगळ्या प्रकारचे सूर, यात माणूस एकदा का गुरफटला ना तर त्यातनं बाहेर पडणं अगदी कठीण आहे आणि तिथंच मग विषय खूपच खोल आहे असं म्हणावं लागतं. आणि अशीच एक घटना घडलेली मंडळी, ज्याबद्दल मी खरं तर आज बोलणार आहे, ज्याबद्दल मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे, ज्याविषयी काही प्रश्न मी आपल्यासमोर उपस्थित करणार आहे. चला सुरुवात करूया. असं आहे मंडळी की कलेच्या नावाखाली सुरू असलेल्या लुटारूंचे अड्डे मराठवाड्यात काही नवीन नाही आहेत. हो, नवीन नाही आहेत. खास करून धाराशिव, बीड, सोलापूर या पट्ट्यामध्ये अशा कला केंद्रांना ऊत आलाय. अशाच एका कला केंद्रावरती जाऊन बीड इथले माजी सरपंच असलेल्या Govind Barge यांनी आपलं स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं आणि नर्तिकेच्या नादापायी आत्महत्या केली आहे. हो, ही आत्महत्या केली ते. आता बर्गेंच्या आत्महत्येला Pooja Gaikwad नावाच्या नर्तिकेला जबाबदार धरलं जात आहे. Pooja Gaikwad, विषय खूप खोल आहे. पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतलेलं आहे, पण पूजा दिसायला जितकी भोळी दिसते त्यापेक्षा तिचं काम हे अत्यंत भयानक आहे. Pooja Gaikwad ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथल्या पारगावातील एका कला केंद्रात काम करते आणि हे कला केंद्र म्हणजे इथले अनेक हौशे नवशे गवशे धनदांडगे जिथं ते आवर्जून येतात, त्यांची गर्दी असते. इथं पार्ट्या भरून Pooja Gaikwad सारख्या नर्तिका डान्स करून लोकांना खुश करतात आणि याच गर्दीत सामील झाले Govind Barge. हेच त्यांचं मोठं दुर्दैव. पूजा गायकवाडला पाहून Govind Barge हे तिच्या प्रेमात पडले, आकंठ बुडाले. विशेष म्हणजे Govind Barge हे विवाहित होते, पण तरीही कला केंद्रात जाऊन पूजावर त्यांनी पैसे उधळायला सुरुवात केली. बरं, नुसते पैसेच उधळले नाहीत, सोनं नाणं नातेवाईकांना, तिच्या नातेवाईकांना जमिनी सुद्धा खरेदी करून दिल्या. आता एवढं कमी की काय, पूजाने त्यांच्याकडे घर नावावर करून देण्याची मागणी केली. तेव्हा वाद विकोपाला गेला. पूजाने गोविंद बर्गेंकडे त्यांच्या गेवराईचा बंगला आणि जमीन आपल्या नावावरती करून दे सजना अशी मागणी केली. अर्थात गोविंदने करायला नकार दिला, त्यामुळे पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं. एवढंच नाही तर तिने गोविंदला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा दिली. हे जर तू केलं नाहीस तर मी तुझ्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेन.
आता या सगळ्या ह्याच्यात Pooja Gaikwad चर्चेत आलेली ही Pooja Gaikwad नेमकी आली कुठून? मोठा इतिहास आहे, विषय खोल आहे. Pooja Gaikwad मुळात एक नर्तिका आहे. याआधी ती धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुप्रसिद्ध असलेल्या कुलस्वामिनी कला केंद्रात काम करत होती अशी माहिती समोर आली आहे. कुलस्वामिनी कला केंद्र हे सुरुवातीला बेकायदेशीररित्या उभारलेलं होतं आणि त्यामुळे या भागातील पंधरा ते वीस गावांमधील लोकांनी या कला केंद्राबद्दल वेळोवेळी आंदोलन करून हे केंद्र बंद करा, ही हे खरगट आमच्याकडे नको, ही भानगड आमच्याकडे नको अशी मागणी केली होती. आणि या कला केंद्रामध्ये दिवस रात्र नाच गाण्याच्या पार्ट्या होत होत्या, सर्रासपणे हे सगळं सुरू होतं. हाय प्रोफाईल अश्लील पार्ट्यांचं देखील तिथं आयोजन केलं जायचं आणि या कला केंद्रामध्ये नेहमी गर्दी राहत होती, लोक वैतागलेले होते. कित्येक वेळा इथं भानगडी व्हायच्या, मारामारी व्हायच्या, डोकी फोडली जायची, गोळीबार व्हायचा. धक्कादायक म्हणजे इथं आलेल्या ग्राहकांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून नंतर तिथली लोकं बरं का त्यांच्याकडनं ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळण्याचा धंदाही करायचा. बरं, हे कुलस्वामिनी केंद्र याचा देखील एक इतिहास आहे. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी या कला केंद्राचं बांधकाम सुरू असल्यामुळे तिथल्या लोकांनी याला विरोध केला होता की आमच्याकडे हे नको, जसं मी पहिले तुम्हाला म्हणालो. पण कला केंद्रात डीजे लावून नर्तिका नाचवल्या जात होत्या, हे काही थांबायचं नाव घेत नव्हतं. अशा प्रकारामुळे गावकरी संतापले आणि त्यांनी कला केंद्रावर तुफान दगडफेक केली. यामध्ये कला केंद्राच्या परिसरात असलेल्या ज्या गाड्या होत्या, म्हणजे जी लोकं तिथं पार्ट्या लावून गाणी ऐकायला आलेली होती त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान झालं, मोठी चर्चा झाली. गावकऱ्यांनी हे कला केंद्र बंद करण्यासाठी काय नाही केलं, त्यांनी रास्ता रोको केला, आंदोलनं केली, पण हे कला केंद्र काही बंद होत नव्हतं. यात माझा पहिला प्रश्न असा आहे, याला नेमका आशीर्वाद कोणाचा होता? बरं, ही Pooja Gaikwad जी आहे, जिची जडणघडण या कुलस्वामिनी केंद्रात झाली, तिथं तिला एक फॉर्म्युला सापडला, एक बाळकडू मिळाला. Pooja Gaikwad याच कुलस्वामिनी केंद्रात नर्तिका होती आणि तिची सुरुवात इथूनच झाली, म्हणजे तिच्या करिअरला सुरुवात आपण म्हणूयात अशी माहिती समोर येते. या कुलस्वामिनी केंद्रामध्ये सर्रासपणे मी जसं सुरुवातीला म्हणालो ब्लॅकमेलिंग केलं जायचं आणि अशा पद्धतीने ब्लॅकमेलिंग करून आपल्याला पैसा मिळवता येऊ शकतो हे तिथंच Pooja गायकवाडला समजलेलं होतं. आता थोडंसं पाठीमागे जाऊयात, बघा घडलं काय. मी जसं म्हणालो की पूजाने Govind Barge यांच्याकडे जमीन जुंगला म्हणजे त्यांचा गेवराईतला बंगला आणि जमीन नावावर करून देण्याची मागणी केली. त्यावेळेस पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं आणि हे बंद केल्यानंतर Govind Barge मात्र प्रचंड अस्वस्थ झाले. Govind Barge हे पूजाला भेटण्यासाठी तिच्या गावी पोहोचले, ती तिथं नव्हती आणि याच वेळी त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून म्हणजे स्वतःच्या कारमध्ये आत्महत्या केली. तेव्हा Pooja Gaikwad ही सासुरे गावात नसल्याचं समोर आलं, पोलीस तपासातनं तशी माहिती समोर येते आणि त्यावेळी पारगाव इथल्या कला केंद्रात Pooja Gaikwad ही रात्रभर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तिथं ती काय करत होती?
Pooja गायकवाडचा कॉल लागत नसल्यामुळे Govind Barge हे गेवराईवरनं तिला शोधत बार्शी तालुक्यातल्या वैरागजवळ पोहोचले आणि तिथं आल्यानंतर गोविंद यांनी पूजाला अनेक कॉल केले. अर्थात तिची समजूत काढण्याचा प्रयत्न असेल, पण काय माहीत नाही. आता Govind Barge आणि Pooja Gaikwad यांच्यातील कॉल डिटेल्स जे आहेत ते पोलिसांकडे आहेत अर्थात, आणि त्यावरनं तपासाची पुढली दिशा ठरणार आहे. पण Pooja Gaikwad हिला Govind Barge यांच्या आत्महत्येप्रकरणी आता पोलीस कोठडी जी ती देण्यात आलेली आहे, पोलीस तिची कसून चौकशी करतायत. ती एकटीच या सगळ्या प्रकरणात आहे का, किंवा तिला जे ब्लॅकमेलिंग करण्याचं डोकं मिळालेलं होतं ते नेमकं अजून कोणी तिला दिलं होतं का? पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली, पण यात काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ती काय बघा, हे तर आपल्याला लक्षात आलं की प्रेम प्रकरण. Govind Barge हे अखंड तिच्या प्रेमात बुडालेले होते. ते सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी इथं त्यांनी आपण बघितलं की कारमध्ये, स्वतःच्याच कारमध्ये स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केली असं म्हटलं जाते, पण नेमकं खरं काय खोटं काय हे तपासातनं पुढे येईल. पण पोलिसांनी या प्रकरणात Pooja गायकवाडला अटक करून तपास सुरू केल्याचं आपण पाहतोय. ती पोलीस कोठडीत आहे. पण आता तिने या सगळ्या तपासात Govind Barge यांच्यासोबत संबंध असल्याची कबुली देऊ केलेली आहे. Govind Barge यांच्याबरोबर आपले अनैतिक संबंध असल्याचं Pooja गायकवाडने कबूल केलेले आहे आणि त्या दृष्टीने पोलीस आता तपास करतायत. मंडळी, हे तर एक झालं एक प्रकरण, पण अशी अनेक प्रकरणं तिथं घडत असावीत किंवा अशाच पद्धतीने काही नर्तिका कला केंद्राच्या नावाखाली जे ग्राहक त्यांच्या प्रेमात पडतात त्यांना प्रेमात पडून त्यांना ब्लॅकमेल करत असावे, इमोशनली ब्लॅकमेलिंग ज्याला आपण म्हणतो तो प्रकार या ठिकाणी होत असावा. पण चला, तुर्तास मी या प्रकरणापुरताच काही प्रश्न उपस्थित करेन. माझा पहिला प्रश्न या सगळ्या ह्याच्यात असा आहे की आता पोलीस Pooja Gaikwad ज्या कला केंद्रात नाचत होती ते कला केंद्र अधिकृत नाहीये किंवा ते बेकायदेशीर आहे या याबद्दलचा अहवाल देऊ करतायत. मग हे कला केंद्र इतक्या दिवस कोणाच्या आशीर्वादाने सुरू होतं? दुसरं असं की Pooja Gaikwad ही Govind Barge यांना इमोशनली ब्लॅकमेल करत असेल, त्यांच्याकडे वेगवेगळ्या गोष्टींची मागणी करत असेल, हे एक वेळ आपण मान्य केलं, तर या पाठीमागे एकमेव Pooja Gaikwad होती का? का Pooja गायकवाडच्या पाठीमागे आणखीनही काही तिचे बोलविता धनी होते जे तिला सांगत होते की तू Govind बर्गेला अशा पद्धतीने ब्लॅकमेल करू शकते, असे काही लोक आहेत का? त्याचाही तपास पोलीस करतायत का? किंवा ती ते चेहरे समोर आलेत का? ती नावं समोर आली आहेत का? हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आता Govind Barge Pooja गायकवाडच्या शोधामध्ये तिच्या गावी पोहोचले. त्यानंतर तिच्या घरापासूनच काही अंतरावर असलेली त्यांची कार उभी होती आणि त्याच वेळी असं कळतंय त्या गाडीतलं डिझेल संपलेलं होतं, त्याच वेळी त्या गाडीची बॅटरी उतरलेली होती, अशी देखील माहिती होते मिळते आहे. त्याच वेळी हे सगळं कसं घडलं? बरं, Govind बर्गेंकडे जी पिस्तूल होती ती नेमकी कुठून आली? ती त्यांची होती का, की कोणी तिथं प्लांट केली? म्हणजे Govind बर्गेंनी स्वतः आत्महत्या केली की इतर कोणी त्यांची हत्या केली आहे? असे एक ना अनेक प्रश्न आता या घटनेच्या अवतीभोवती फिरतात आणि या प्रश्नांची उत्तरं खरं तर मिळाली पाहिजे.
मी तुम्हाला म्हणलो ना मित्रांनो, नाद नाद हा वाईट असतो. एकतर तो असा असतो, या बाजूला असतो, नाही तर तो एकतर टोकाचा असतो. आणि या सगळ्याच्या जर आपण कुठे अडकतोय तर आपल्याला कुठेतरी एका बिंदूला थांबावं लागतं आणि स्वतःला प्रश्न विचारावे लागतात की यातनं आपण बाहेर पडावं की नाही. आणि अर्थात त्याचं उत्तर आपण फार पॉझिटिव्हली स्वतःला समजून घेऊन त्यातनं बाहेर पडणं आवश्यक आहे. हे Govind Barge यांना जमलं नसावं आणि Pooja Gaikwad नावाच्या वर्तुळात ते फसत गेले. आणि त्यातनं आपण पाहतोय की विवाहित असलेला एक पुरुष ज्याला एक स्वतःचं कुटुंब होतं आणि अर्थातच त्यांना मुलं देखील होती. आता ही सगळीच मंडळी जी आहेत, आपला माणूस अशा पद्धतीने गेला या विषयाला घेऊन दुःख व्यक्त करत असतील, पण अर्थात त्यांच्या मनात ही सल देखील असेल की तो कशा या सगळ्या परिस्थितीतनं गेला, कशा नादाला तो होता आणि कशा या सगळ्या प्रकारातनं, म्हणजे या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रकारातनं ज्याविषयी खरं त्यांच्या अवतीभोवती चर्चा देखील होत असावी, त्यातनं त्याने आत्महत्या केली की तिची हत्या झाली याचा तपास आता पोलिसांना करावा लागणार आहे. मी म्हणलो ना मंडळी, हा केवळ एक नर्तिका Pooja Gaikwad चा विषय नाही आहे. अशा अनेक नर्तिका तिथं असाव्यात खरं तर. म्हणजे इतरही काही इमानीत बरे काम करत असतील, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण ज्या अशा पद्धतीच्या आहेत त्या ह्या अशाच प्रकारे इतरांना ब्लॅकमेलिंग करत असाव्यात आणि पैसे उकळवत असाव्यात. हे कुठेतरी सत्र थांबलं पाहिजे हे या घटनेनंतर लक्षात येतं. म्हणून विषय खोल आहे. काय नेमकं आपल्याला वाटतंय व्यक्त व्हा, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपलं मत नोंदवा.